nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील चिखली गावात मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 ला लागून असलेल्या एका शेतात विनापरवाना वीट भट्टी उभारण्यात आली आहे. त्यामुळे या वीट भट्टीच्या धुरामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर अपघाताची शक्यता वर्तवली जात आहे. ही वीट भट्टी उभी करत असताना प्रदूषण मंडळाची कुठलीच परवानगी घेण्यात आली नाही. शिवाय खामगाव महसूल विभागाकडून देखील कुठलीच परवानगी मिळालेली नसताना ही वीट भट्टी राजरोसपणे चालवली जात आहे. खामगाव महसूल विभाग या संपूर्ण प्रकरणाकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणाच्या तक्रारीनंतर उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी यांनी कारवाईचे आश्वासन दिले आहे.
नॅशनल हायवेला लागूनच एक वीट भट्टीची चिमणी उभारण्यात आली आहे, ज्याला कुठल्याच प्रकारची परवानगी नाही आहे, NA नाही आहे आणि प्रदूषण मंडळाची NOC देखील नाही आहे. तर अशा पद्धतीनं राजरोसपणे जर कोणी माफिया अशा पद्धतीने वीट माफिया जर वीट भट्टा उभारत असेल तर आपल्या कार्यालयाकडून कुठलीच यावर कारवाई अद्याप केली गेली नाही.
निश्चितपणे कारवाई केली जाईल. प्रादेशिक अधिकारी प्रदूषण नियंत्रण महामंडळ यांनाही कळवलं जाईल आणि त्याने जर इलिगली विदाऊट परमिशन उभं केलेलं असेल तर तहसीलदार खामगाव आणि आमचं पथक जाऊन त्याच्यावरती कारवाई करेल.
काय प्रकारची कारवाई संभाव्य असू शकते?
त्यांनी अनधिकृत आक्रोशक केला असेल तर दंडात्मक कारवाई होईल आणि प्रदूषणाच्या बाबतीत प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे पुढील कारवाईसाठी पाठवलं जाईल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.